नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अविनाश काले, Mahaparv Newsमधून मी बोलत आहे. मित्रांनो, सुशील कुलकर्णी नावाचा एक माणूस आहे. ॲनालायझर न्यूज म्हणून यांचं चॅनल आहे आणि राजकीय संन्याशाची निवडणूक या नावाखाली या माणसाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. अर्थात आम्ही पक्षीय राजकारण करत नाही, भाजपाचा आणि आमचा संबंध नाही, अशी कितीही त्यांनी भाषा केली तरी भाऊ तोरशेकर आणि सुशील कुलकर्णी हे कुणाच्या बाजूनं पत्रकारिता करतात हे समग्र महाराष्ट्राला आणि देशालाही माहीत आहे. एखादा व्हिडिओ बनवणं, आपल्या पक्षाचा प्रचार करणं, आपल्या तत्त्वज्ञानाचा प्रचार करणं हा गुन्हा नाही आहे आणि तो आम्ही मानतही नाही. परंतु तो करत असताना त्याच्यामध्ये सत्यता असावी आणि ही सत्यता लपवून जेव्हा व्हिडिओ बनवला जातो त्या लपून बनवलेल्या व्हिडिओच्या पाठीमागं जो दृष्टी हेतू असतो तो हेतू आपल्यासमोर उघड करणं हे आमच्यासारख्याचं काम आहे. मित्रांनो, त्यांनी जो उल्लेख केलेला आहे की धैर्यशील मोहिते पाटील यांनी राजकीय संन्यासाची वार्ता केली होती, ती एवढ्यासाठी केली होती की अकलूज ग्रामपंचायतीच्या वॉर्ड नंबर 3 मधून संग्रामसिंह जयसिंह मोहिते पाटील यांचा पराभव झाला होता आणि एका निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचं प्रायश्चित्त म्हणून मी राजकीय संन्यास घेतो अशी भूमिका धैर्यशील मोहिते पाटील यांनी घेतली होती. ही गोष्ट सांगून सुशील कुलकर्णी मोहिते पाटील घराण्याची शक्ती ही ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा पुरेशी ठरत नाही असा ते आर्ग्युमेंट करण्याचा त्यांचा तो उद्देश आहे. पण मित्रांनो, जे अकलूजचं आणि ह्या भागातील जे राजकारण जाणतात त्यांना हे माहीत आहे की ही जी निवडणूक होती ही मोहिते पाटील वर्सेस मोहिते पाटील अशी होती. प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब यांचे चिरंजीव डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी स्वतंत्र पॅनल उभा केलं होतं आणि या दुसऱ्या पॅनलची जबाबदारी जी होती शिवरत्न पॅनलची ती धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे होती. परंतु तेथे असलेली जी विचित्र अशी वेगळ्या पद्धतीची समीकरण होती, या काही समीकरणातून संग्रामसिंह मोहिते पाटील यांचा पराभव झाला, परंतु हा पराभव आपल्यामुळे झाला आणि अंतर्गत काहीतरी राजकारण केलं गेलं, ते धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं, अशा पद्धतीची चर्चा आणि अशा पद्धतीचे आक्षेप त्यांच्यावर घेण्यात आले. याच्यातून आपण प्रामाणिकपणे काम करून सुद्धा हा पराभव झाल्यामुळं व्यथित होऊन धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यावेळेस राजकीय संन्यासाची भूमिका जाहीर केली. परंतु धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर प्रेम करणारा विजय प्रताप युवा मंचाचा कार्यकर्ता, आमच्यासारख्या आणि असंख्य कार्यकर्ते यांनी जाहीरपणे भूमिका मांडून धैर्यशील मोहिते पाटील यांना सांगितलं की साहेब, झालेली चूक काही असेल परंतु तुम्ही राजीनामा देण्याची आवश्यकता नाही, तुमचं तेवढं वयही नाही. असे विजय विजय पराभव हे होत राहतात. संसदीय राजकारणामध्ये जनता मालक असते आणि जनतेनं दिलेला निर्णय मान्य केला पाहिजे. आपण आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, कुठं चुका झाल्या ह्याही पाहिलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन ही निवडणूक ही घोषणा झाली. हे सांगत असताना या सुशीलकुमार कुलकर्णी यांनी असा आक्षेप घेतला की मोहिते पाटील घराणं हे प्रचंड सत्ता पिपासू आहे. सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील साहेब यांनी मंत्रिपद भूषवली, विजयसिंह मोहिते पाटील यांनी मंत्रिपद भूषवली आणि अगदी तरुण वयामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांना खासदारकी मिळाली, विधान परिषद मिळाली, सहकार मंत्रिपद प्रतापसिंह मोहिते पाटील यांना मिळालं, विधान परिषदा मिळाल्या. आणि फक्त आमच्याशिवाय जर इतरांना कोण मिळत असेल तर ते चालणार नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली. हे मांडत असताना त्यांच्या अंतरात्म्याला थोडीशी शरम आणि आबरू थोडीशी पाहिजे होती. एक चुकीचा एक जो नेरेटिव्ह म्हणतो आपण, तो ते प्रस्थापित करू पाहतात. एकतर मुळात कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी चलेजावच्या चळवळीमध्ये भूमिका बजावली. त्यानंतर त्यांनी जे पुरोगामी असं शेतकरी कामगार पक्ष आहे त्या शेतकरी पक्षाचं काम त्यांनी चालू केलं आणि 60च्या दशकामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी काँग्रेसमध्ये आले. त्यावेळेस सहकार चळवळीची फार मोठी एक मुवमेंट चालू होती आणि सहकार चळवळीच्या माध्यमातून कैलासवासी सहकार महर्षींनी माळशिरस तालुक्यामध्येच नाही तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सहकारी चळवळ जोरकसपणे निर्माण केली. एक एक नाही तर दोन दोन तीन तीन कारखाने सहकारी चळवळीतून उभा राहिले. मग तो आदिनाथचा कारखाना असेल, आणखीन शंकरनगरचा कारखाना असेल, सदाशिवनगरचा कारखाना असेल, असे कारखानदारे उभा राहिले.
त्याचबरोबर दूध संस्था, कुक्कुटपालन संस्था, पतपेढ्या, सहकारी पतसंस्था अशा सगळ्या मार्केट यार्ड अशा सगळ्या सहकारी जाळं या भागामध्ये विस्तृत निर्माण झालं. एवढंच नाही तर त्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना इंग्लिश बोलता यावं, इंग्रजी ही जागतिक भाषा आहे म्हणून त्यावेळेस ग्रीन फिंगर स्कूलसारखी संकल्पना सहकार महर्षींनी वापरली. शिक्षण प्रसारक मंडळाच्या आज 110 जवळपास शाळा आणि क्रीडा संकुल आहेत, शाळा आहेत त्याचे, इतका त्याचा विकास वाढलेला आहे. आणि अशा पद्धतीचं हे घराणं एका बाजूला समृद्ध असा आर्थिक विकास, राजकीय विकास करत असताना स्वतः शंकरराव मोहिते पाटील साहेब, काकासाहेब यांनी मात्र या सत्तेमध्ये कुठेही मंत्रिपद घेतलेलं नाही. ते काँग्रेस पक्षाचे खजिनदार होते. कैलासवासी सहकार महर्षी यांचा 1972मध्ये त्यांनी लक्षभोजन घातलं आणि लक्षभोजन घातल्याचा परिणाम म्हणून काँग्रेस पक्षाने त्यांना तिकीट दिलं नाही. पण त्यावेळेस सहकार महर्षींचेच सहकारी सांगोजीराव देशमुख साहेब कैलासवासी यांना बिनविरोध माळशिरसच्या जनतेने निवडून दिलं. ही मोहिते पाटलांची ताकद आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूने जर आपण पाहिलं तर त्यानंतर 78मध्ये जनता पक्षाच्या राजवटीमध्ये भाजपानं जनसंघानं स्वतःला इन्क्लुडिंग करून घेतलं. ती जयप्रकाश नारायण यांची कृपा होती. जयप्रकाश नारायण हे समाजवादी विचारसरणीचे होते, क्रांतिकारी होते, पण काँग्रेसचा पराभव व्हावा म्हणून त्यांनी सगळ्यांना अगदी कम्युनिस्टापासून ते भाजपापर्यंत, जनसंघापर्यंतच्या सगळ्या लोकांना घेतलं. परंतु दुहेरी नीती अवलंबत संघ त्यातून बाहेर पडला आणि त्यांनी भाजपा हे रूप धारण केलं. त्याच भाजपानं की जो भाजपा वृद्धिगत व्हावा म्हणून त्यांनी शिवसेनेचं बोट धरलं आणि शेटजी भटजेचा असलेला पक्ष गोपीनाथजी मुंडेपासून ते बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्यावर बसून सगळ्या बहुजनामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पसरला. परंतु भाजपाचं वैशिष्ट्य मात्र हे आहे की हा छोट्या पक्षांना, छोट्या नेतृत्वांना, मोठ्या नेतृत्वांना बरोबर घेतो आणि एकदा त्यांच्याबरोबर आलं की ॲनाकोंडासारखा त्यांना गिळून स्वतः मात्र मोठा होतो आणि त्यांना नेस्तनाबूत करतो. हा भाजपचा इतिहास आहे. याच इतिहासातून जरा तुम्ही पाहिलं तर त्यांनी जे सांगितलं की सहकार महर्षीनंतर विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांनी मंत्रिपद मिळाली. मंत्रिपदच काय, कोणतीही सत्ता कोणालाही संसदीय राजकारणामध्ये कार्पेट टाकून मिळत नाही. त्यासाठी संघर्ष करावा लागतो, लोकांची कामं करावं लागतात. विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांनी 1980 साली अपक्ष निवडणूक लढवून सुद्धा विरोधकाचं डिपॉझिट जप्त केलं होतं. ही वस्तुस्थिती. त्यानंतर राज्यमंत्रीपद, मंत्रिपदातून पुन्हा नंतरच्या काळामध्ये कॅबिनेट आणि कॅबिनेटपासून उपमुख्यमंत्रीपदापर्यंत त्यांची पोच गेली.
तुम्ही जो आरोप केला की भाजपाने इतकं उदार अंतःकरणानं प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब यांना विधान परिषद दिली, त्यानंतर त्यांना सहकार मंत्रीपद दिलं, त्याचा इतिहास साहेब तुम्हाला माहीत आहे? जर माहीत नसेल तर करू नका ना व्हिडिओ. 1995 साली जेव्हा युतीचं सरकार अस्तित्वात यायचं होतं तेव्हा या सरकारला 25 आमदारांचं पाठबळ कमी पडत होतं. ही संख्या जुळवाजुळवीचं काम करत असताना अगदी रामराजे नाईक निंबाळकर साहेबापासून ते धोंडीरामजी वाघमारे साहेबापर्यंत या सगळ्या नेत्यांनी साथ दिली. हीच साथ सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब यांचे जे 5 अपक्ष आमदार होते, ज्याच्यामध्ये दिलीपजी सोपल साहेब होते, कैलासवासी दिगंबरजी बागल साहेब होते, आमचे आमदार बबनदादा शिंदे होते, असे सगळे जे मंडळी होती, अशा 5 आमदारांनी प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब यांच्या साक्षीनं भाजपाला युतीच्या सरकारला सत्तेत बसवलं, त्यांना समर्थन दिलं. आणि समर्थन देताना त्यांनी सांगितलं, बबनदादांनी सांगितलं की आम्हाला मंत्रिपद नको, पण आम्हाला तुम्ही बोगदा द्या, सीना भीमा जोड प्रकल्प द्या. आणि तो जोड प्रकल्प त्यांना झाला. तिकडं कुकडी धरणाचं वगैरे अशी मागणी बागलांनी केली. आणि अशा पद्धतीनं ही सगळी मंडळी जी आहेत यांनी ही सत्ता स्थापित केली. ही सत्ता स्थापित केल्याचं फळ म्हणून भाजपानं प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेबांना सहकार मंत्री केलं. आणि सहकार मंत्री केल्यानंतर एक गोष्ट महत्त्वाची असते की जेव्हा एखादी व्यक्ती ही एखाद्या सदनाची जर सदस्य नसेल तर ती विधान परिषदेवर किंवा विधानसभेवर सदस्य म्हणून यावी लागते, घ्यावी लागते. त्या दृष्टीनं त्यांना विधान परिषद दिली गेली आणि म्हणून प्रतापसिंहजी मोहिते पाटील यांचा प्रवास हा भाजपाच्या दिशेने सुरू झाला. सत्तेचं हावरटपण जर असतं, फक्त हावरटपण आहे म्हणून ते घडलेलं नाहीये, तर ते तुमची गरज होती म्हणून घडलेलं होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. प्रतापसिंह मोहिते पाटील किंवा मोहिते पाटील घराण्याची ताकद काय हे सोलापूरच्या पोटनिवडणूक लोकसभा निवडणुकीने सिद्ध केलेलं आहे. ज्या भागामध्ये आपलं काही नाहीये, साधा एक कार्यकर्ता नाहीये, त्या भागामध्ये जाऊन सुशील कुमारजी शिंदे साहेब यांच्या पत्नीचा पराभव यांच्या भागात जाऊन तिथं प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब, आनंदरावजी देवकर साहेबांचा पराभव केला सोलापूरसारख्या ठिकाणी जाऊन, आणि त्या बहुमताने ते निवडून आले. ते अशा गमजा मारत नाहीयेत, त्यांची ताकद ही खरी ताकद आहे. याचं कारण असं आहे की मोहिते पाटील घराणं हे निवडणुकीपुरतं कधी राजकारण करत नाही.
प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील झाल्यानं, जनतेच्या प्रत्येक गरजेला सातत्यानं उतरल्यामुळं मोहिते पाटील हे परिवाराचा भाग झालेला आहे, जनतेच्या परिवाराचा भाग झालेला आहे. आणि हा परिवार एवढा मोठा आहे की याच्यामध्ये जातपात नाही, सबका साथ सबका विकासाची पोकळ घोषणा नाही आहे. जात पात धर्म पंथ असा कोणताही भेदभाव नसताना न ठेवता केलेल्या कामामुळं आणि आपुलकीमुळं मोहिते पाटील घराणं हे स्वशक्ती बाळगून आहे. मोहिते पाटील ही कुणाची मेहरबानी नाही, ही जी शक्ती कमवलेली आहे ही कुणी त्यांना अनुदान दिलेली नाही. ही गोष्ट सुशील कुलकर्णींनी लक्षात घ्या. एवढंच नाही, तुम्ही सांगितलं की ते सत्तेला हवे आहेत, मग 2019 साली 2014 साली तुमचं ज्यांचे तुम्ही पोवाडे गाता आणि ज्या देशभरात तुम्ही जे मोदी ब्रँड पुढे आणला होता त्या मोदी लाटेमध्ये सुद्धा विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांनी ती निवडणूक जिंकली. पण त्याच्या अगोदर 2009चं तुम्ही उदाहरण दिलं, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विजयसिंह मोहिते पाटील पराभूत झाले आणि त्यामुळे त्यांची कॅपॅसिटी नाही, ते तुमच्यासारख्यामुळे झाले. तुमचे जे क्लस्टर प्रमुख आहेत प्रशांत परिचारक, हे जे तुमची जी नीती आहे ना की गोड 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 बोलायचं आणि जानव्याचा तिढा घालून फास आवळायचा मागून, याच्यामुळं एक विश्वास देऊन सुद्धा जेव्हा मोहिते पाटील साहेब तिथं उभा राहिले तेव्हा तुम्ही हे आले तर आमच्या गावाचं गल्ल्याची नावं बदलली जातील, घाटाची नावं बदलली जातील, इथं प्रचंड गुलामीचं राज्य येईल, लोकांची लोकशाही राहणार नाही, घराणेशाही निर्माण होईल, असा प्रचार करून, कुप्रचार करून तुम्ही तुमच्या विरोधी पक्षाच्या नेतृत्वाचे हात बळकट केले, परंतु तुम्ही स्वपक्षाची गद्दारी अंतर्गत केली. हा इतिहास आहे. हाच इतिहास तुम्ही घेऊन हे सगळं जुळवून आणलं आणि हे सगळा कट आणि हे सगळं समविचारी आघाडी जी घडवून आणली गेली ती त्या समविचारी आघाडीचं ऐकून आज देवेंद्र फडणवीस यांनी जो उमेदवार दिला तो त्या उमेदवाराची स्थिती काय होईल हे चंद्रकांत दादांनी सांगितलं, मी सांगायची गरज नाही. ही जवळजवळ माढ्याची निवडणूक जटिल झालेली आहे आणि आमच्या हातातून गेलेली आहे अशा पद्धतीचं भाष्य त्यांनी केलेलं आहे. 2019चं शिटिंगची खासदारकी असताना 2019मध्ये विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब किंवा रणजितसिंह मोहिते पाटील साहेब यांनी कोणती आडकाठी न करता तुम्ही सांगेल तो उमेदवार, अगदी रणजितसिंह निंबाळकरांना तुम्ही उमेदवारी दिली तर तीही उमेदवारी दिली. कोण होते रणजितसिंह निंबाळकर?
15 दिवसापूर्वी काँग्रेस आय पक्षाचे जिल्हा युवकचे अध्यक्ष ते झाले पृथ्वीराज बाबाच्या आशीर्वादानं, आणि त्यांना तुम्ही फोडून त्यांना लगेच उमेदवारी दिली. ते काय भाजपचे निष्ठावंत होते? त्यांची घराणेशाही नव्हती. हिंदूराव राजे निंबाळकर हे काय खासदार नव्हते? तुम्हाला ह्यांच्याच घराणेशाही दिसतात. म्हणजे तुमच्या सोयीचं असलं की सगळं सगळं दिसतं. आणि मग ज्यांचा काही योगदान नाही, ज्यांची कसली आयडेंटिटी नाही, ज्यांनी कुठल्या साधी जिल्हा परिषद निवडणूक लढवली नव्हती, त्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुद्धा त्यांची ख्याती नव्हती, अशा रणजित सिंह निंबाळकरांना मोहिते पाटलांनी सांगितलं म्हणून या माळशिरस तालुक्यानं उमेदवारी मतं दिली. तुम्ही कोणाचं सांगता? धैर्यशील मोहिते पाटील हे मातीतून निर्माण झालेले नेतृत्व आहे. मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांनी अकलूज ग्रामपंचायतीचे सरपंच पद भूषवलं, पंचायत समितीवर ते गेले, वेगवेगळ्या मतदारसंघातून गेले, तिथं सभापतीपद भूषवलं, त्यानंतर जिल्हा परिषदेचं त्यांनी सदस्यत्व भूषवलं आणि ह्या सगळ्या प्रशासकीय अनुभवातून परिपूर्ण झाल्यानंतर त्यांनी ती उमेदवारी मागितली. उमेदवारी मागणं ही चूक होती. तुम्ही फक्त 5 लोकांचं ऐकून तुम्ही हा जो दगड आहे तो दगड तुम्ही तुमच्या पायावर मारून घेतला आणि त्याची परिणती तुम्ही पाहिली की तुम्हाला एका एका माणसाची नाराजी दूर करण्यासाठी विमानं पाठवायला लागली, जेट विमानं पाठवायला लागली, अशी परिस्थिती आहे. पण ती पाठवून तरी काय झालं हो कुलकर्णी साहेब? ज्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा, फडणवीस साहेबांचा फक्त फोन गेला तरी माणसं बदलत होती, आज फडणवीस साहेबांनी बोलवून घेऊन दोनदा दोनदा चर्चा केल्यानंतर सुद्धा त्या चर्चा फलित होत नाहीत. हे कशाचं द्योतक काय? बोलभिडूचा व्हिडिओ जरा बघा, त्याच्यामध्ये जर स्पष्टपणे लोकांच्या जर कमेंट बघितल्या तर एकही कमेंट भाजपाच्या बाजूने जात नाही. भाजपाची स्थिती इतकी दारुण झालेली आहे की तुमच्या पायाखालची वाळूच नाही, सगळी जमीनच सरकून गेलेली आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून नाद करू नका. आणि ज्यांनी हे कटकारस्थान केलं त्या फडणवीस साहेबांना सुद्धा हे लक्षात येईल की चुकीच्या पद्धतीनं चुकीचा जनमताचा कौल न घेता आपल्या मर्जीतली माणसं प्रत्येक ठिकाणी टाकायची आणि केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा नागदुऱ्या काढण्याची वेळ यावी, इतकी वाईट वेळ भाजपावर ज्यांनी आणली, पक्ष फोडले आणि लोकांच्या प्रती लोकांच्या मनामध्ये जे सद्भावना होती थोडीफार, ती सद्भावना सुद्धा लयाला घालवली. त्या फडणवीसांची गच्छंती मात्र या माढ्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं नक्कीच होणार आहे. आणि भविष्य काळामध्ये भाजपाचे सूत्र सुद्धा विनोदजी तावडे साहेबाकडे जातात काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही तुमचं बोर्ड सांभाळा साहेब, उगं कशाला या फंदात पडता, एवढंच मी सांगतो. मोहिते पाटलाचं माप काढणं सोपं नाही आहे, समुद्राचा तळ शोधण्यासारखं ते प्रचंड मोठं काम आहे, म्हणून ते शोधण्याचा उगाच प्रयत्न करू नका, हे तुमच्यासारख्याचं काम नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.